नमस्कार, मी कवी नितीन खापरे. मी सादर करत आहे शेतकऱ्यांचे दुःख आणि वेदना व्यक्त करणारी माझी कविता बांधावरती येता का. ही कविता आपण वाचा, विचार करा व सर्व शेतकरी बांधवांना पाठवून द्या, जेणेकरून बळीराजाला योग्य तो न्याय मिळू शकेल. बांधावरती येता का? मुख्यमंत्री साहेब A/C मधून बांधावरती येता का? मुख्यमंत्री साहेब A/C मधून बांधावरती येता का? काही नाही शेतकऱ्यांचे दुखणे समजून घेता का? तुमची बायको छान, तुमची बायको छान अमिताभ सोबत नाचते आहे. बघा माझी कारभारीण दिवस रात्र राबते आहे. बघा माझी कारभारीण दिवस रात्र राबते आहे. ऊन वारा पावसात ती माझी सोबती आहे. ऊन वारा पावसात ती माझी सोबती आहे. लोडशेडिंगमुळं दारं धराया रात्रभर ती जागती आहे. कुठल्या जन्माचे पाप, कुठल्या जन्माचे पाप ती माझ्यासोबत भोगती आहे. कर्जमाफी करणार म्हणून आशेनं वाट बघती आहे. कर्जमाफी करणार म्हणून आशेनं वाट बघती आहे. तिने केलेल्या कष्टाला हमी भाव ती मागती आहे. तिने केलेल्या कष्टाला हमी भाव ती मागती आहे. आमच्यासोबत डबक्यातले अशुद्ध पाणी पिता का? आमच्यासोबत डबक्यातले अशुद्ध पाणी पिता का? मुख्यमंत्री साहेब A/C मधून बांधावरती येता का? काही नाही शेतकऱ्यांचे दुखणे समजून घेता का? काही नाही शेतकऱ्यांचे दुखणे समजून घेता का? तुमचं पोरगं A/C मधून कॉन्व्हेंटमध्ये जातं. तुमचं पोरगं A/C मधून कॉन्व्हेंटमध्ये जातं. माहिती आहे का काटा टोचल्यावर किती दुःख होतं? माहिती आहे का काटा टोचल्यावर किती दुःख होतं? बाळ माझं तसल्या काट्यामधून, बाळ माझं तसल्या काट्यामधून भाकरी घेऊन येतं. विजा पावसात अंगावर पांघरून घेऊन पोतं. विजा पावसात अंगावर पांघरून घेऊन पोतं. वासरू माझं झाडाखाली भिजत बसून राहतं. वासरू माझं झाडाखाली भिजत बसून राहतं. आजारी पडून दोन दिवस वाजवत राहतं दात. आजारी पडून दोन दिवस वाजवत राहतं दात. कसे नेणार दवाखान्यात, पैसाच करतो घात. कसे नेणार दवाखान्यात, पैसाच करतो घात. मी आत्महत्या करू नये म्हणून अंगावर माझ्या ठेवून हात. मी आत्महत्या करू नये म्हणून अंगावर माझ्या ठेवून हात. सोनूल माझं मला चिटकून झोपी जातं. सोनूल माझं मला चिटकून झोपी जातं. माझ्या त्या वासराचे, माझ्या त्या वासराचे अश्रू पुसून देता का? मुख्यमंत्री साहेब A/C मधून बांधावरती येता का? काही नाही शेतकऱ्यांचे दुखणे समजून घेता का?
धान्य पिकवतो शेतकरी, धान्य पिकवतो शेतकरी, भाव ठरवतो व्यापारी, भाव ठरवतो व्यापारी. तुम्ही आणि तुमचे दलाल लावता आहात गळ्यात सुरी, तुम्ही आणि तुमचे दलाल लावता आहात गळ्यात सुरी. सांगा साहेब ही रीत वाटते का हो बरी? सांगा साहेब ही रीत वाटते का हो बरी? पिकवणाऱ्याच्या हातामध्ये किती दिवस देणार आहात तुरी? पिकवणाऱ्याच्या हातामध्ये किती दिवस देणार तुरी? वामन अवतार सोडून बळीराजा तुम्ही होता का? सांगा, वामन अवतार सोडून बळीराजा तुम्ही होता का? मुख्यमंत्री साहेब A/C मधून बांधावरती येता का? काही नाही शेतकऱ्यांचे दुखणे समजून घेता का? काही नाही शेतकऱ्यांचे दुखणे समजून घेता का? ही कविता सर्व शेतकरी बांधवांना पाठवावी आणि मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचवावी ही नम्र विनंती. आपलाच कवी मित्र नितीन खापरे.